पावसाचा जोर कायम असल्यानं नदी नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. त्यातच धरणातील पाण्याचा विसर्ग वाढवल्यानं इचलकरंजी परिसरात पंचगंगा नदीची पाणी पातळी गतीनं वाढतीये. त्यामुळे महापालिका प्रशासनानं नदीवरील जुना पूल वाहतुकीसाठी बंद केलाय. सततच्या पावसामुळे इचलकरंजी परिसरात पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं वाढत आहे. 24 जून रोजी पंचगंगेचं पाणी जुन्या पुलाला टेकलं. त्यामुळे महापालिकेनं बॅरिकेड्स लावून नदीवरील लहान पूल वाहतुकीसाठी बंद केला होता. आपत्ती व्यवस्थापनाचे संजय कांबळे यांच्यासह कर्मचारी 24 तास कार्यरत होते. केवळ मोठ्या पुलावरूनच वाहतूक सुरू असल्यानं वाहतूक कोंडी होऊन वाहनधारकांना मनस्ताप होत होता. त्यानंतर पावसाचा जोर कमी झाला. 30 जूनपर्यंत पंचगंगेच्या पाणी पातळीत घट झाली. त्यामुळे सोमवारी दुपारी जुन्या पुलावरून वाहतूक सुरू करण्यात आली. पण सोमवार दुपारपासून पावसानं पुन्हा जोरदार हजेरी लावली. परिणामी धरणातील पाण्याचा विसर्ग वाढला. त्यामुळे पंचगंगेच्या पाणी पातळीत गतीनं वाढ होतीये. या पार्श्वभूमीवर महापालिकेनं पुन्हा लहान पुलाच्या दोन्ही बाजूला बॅरिकेड्स लावून हा पूल वाहतुकीसाठी बंद केलाय.